हॅलो नमस्कार, तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे भोगी, तर भोगीच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि आज भोगीच्या दिवशी केसावरून आंघोळ करायची असते, तर मी आज केसावरून आंघोळ केलेली आहे आणि छानपैकी रेडी झाले आहे. तर आता कपडे वगैरे धुवून घेते. तर आंघोळ करायच्या आधीच मी कपडे फुगत घालून ठेवले होते. आज काही जास्त कपडे नव्हते, काल रविवार होता तर कालच भरपूर सगळे शाळेचे वगैरे मुलीचे कपडे धुवून घेतले आणि आज काही जास्त कपडे नव्हते, त्यामुळे म्हटलं थोडेसेच होते. आणि सणवार म्हटल्यानंतर कसं आधी आपण कपडे वगैरे धुवून घेतलं तर बाकीची कामं करायला नंतर मोकळी होतो, तर म्हणून मी सणावाराला आधीच कपडे धुवून घेते. आणि आता हिवाळा असल्यामुळे ऊन पण नसतं जास्त, तर कपडे पण सुकायला हवेत, म्हणून मग कपडे धुवून घेतले. तर आता माझे कपडे धुवून झालेले आहेत, थोडेच होते तर. आणि मग म्हणलं फरशी पुसून घेते, तर लादी पण पुसून घेतली. तर लादी मी हातानेच पुसून घेते, पुसायचं पण आहे माझ्याकडे, पण मी त्याने नाही पुसत, कारण की कडेला कडा वगैरे कशा तिथे धूळ वगैरे असते, तर त्याने पुसायला येत नाही, वरवरच पुसून होतं. आणि आपण फडक्याने पुसली की कसं सगळीकडे आपण पुसू शकतो, आपल्याला कुठे कानाकोपरा एकदम पुसता येतो. कुठे धूळ वगैरे असली किंवा कुठे टाईल्सवर वगैरे कुठे डाग पडला असला तर आपण असं घासून पण पुसू शकतो. आणि वगैरे मुलं, आता मुलं छोटी आहेत माझी घरातली, तर कसं काय डाग किंवा काय सांडलेलं असतं, त्यामुळे दोनदा तर मी पुसतेच, एक सकाळी एकदा रात्री झोपताना, तर त्यामुळे एवढी घाण होत नाही. तरी पण आपल्या मुलांचं काही नाही काही चिकट वगैरे काही लॉलीपॉप वगैरे खातात, त्यामुळे ते घाण सांडलेली असतेच, पायाने सारखे आत बाहेर आत बाहेर करतात, पाय येतात घाण, तर ते सारखं मग हाताने पुसल्यानंतर कसं ते एकदम स्वच्छ होतं, म्हणून मी हातानेच पुसते. तर आता हॉल पुसून झालाय, आता किचन पुसते. आणि मी बाजारात गेले होते, तर बाजारातून आणली होती भोगी. तर आज भोगी आहे, तर भोगीची भाजी बनवायची असते, तर मी आणली होती भोगीची भाजी, मिक्स भाजी. तर मी एकटीच खाणार आहे, त्यामुळे मी थोडीशीच आणलेली, आमच्या घरी कोण खात नाही, शाहूचा तर प्रश्नच नाही, सागरला पण आवडत नाही, कडू लागते त्याला ते घेवड्याची वगैरे भाजी, त्यामुळे तो खात नाही. तर मी एकटीच खाणार होते म्हणून एक पाव किलोच आणलेली. तर त्यामध्ये काय त्यांनी वालाच्या शेंगा दिलेल्या, म्हणजे घेवडा, श्रावण घेवडा, 5-6 वाटाण्याच्या शेंगा आहेत, थोडेसे हरभरे आहेत, थोडासा गाजर, थोडा वांगा आणि थोडंसं फ्लावर आहे, तर ठीक आहे एवढं. तर मग ते छानपैकी साफ करून घेतलं, सोलून घेते. तर सर्वात आधी घेवड्याच्या शेंगा साफ करून घेतल्या, नंतर मग बाकीचे काही ते शेंगाच होते तर ते सोलूनच घ्यायचे होते, म्हणून मग म्हणलं आधी साफ करून घ्यावं. तर साफ करून घेतल्या. आणि छोट्या मुलीची तब्येत बरी नाही, त्यामुळे ती जास्तच किरकिर करते, तर म्हणून म्हटलं शॉर्टकटमध्ये पटकन आवरावं. तर हे बघा छानपैकी माझी भाजी साफ करून झाली आहे आणि कापून पण झाली आहे. तर मी वरून एक्स्ट्रा ॲड बटाटा केला आहे, तर एवढी बस होईल मला. तर आता छानपैकी धुवून घेते भाजी, कापून झालेली आहे, तर पाण्याने स्वच्छ धुवून घेते आणि मग बनवते भाजी.
तर इकडे मी 2 कांदे कापून ठेवलेले आहेत आणि आता कढई घेते आणि त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे घालणार आहे मी त्यामध्ये. तर शेंगदाण्याचा कूट माझ्याकडचा संपलेला आहे आणि म्हणलं ताजं भाजी एकदम आज सणवार आहे त्यामुळे ताजं बनवावं म्हणून ताजे शेंगदाणे थोडेसे भाजून घेतले. आणि कढई आपली तापलेलीच होती त्यामुळे त्यामध्ये घातलं तेल आणि आता मी 2 बारीक कांदे कापून घेतलेले होते तर ते टाकले, थोडंसं जिरं टाकलं आणि आता कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घेतला. आणि मी साधीच बनवणार आहे, सिंपल, कुठल्याही वाटणाची बनवणार नाही किंवा कारण माझ्यासाठीच बनवायची आहे त्यामुळे जास्त बनवून काही फायदा नाही. तर त्यामध्ये घातलाय मग मी एक टोमॅटो कापलेला आणि टोमॅटो नरम होईपर्यंत मी आता ते परतून घेणार आहे. काय आता घालते मसाले. तर छोटा 1 चमचा घातलाय हळदी पावडर, 1.5 चमचा घातलाय लाल मसाला पावडर आणि थोडासा गरम मसाला आणि मी अद्रक लसूण पेस्ट घालणार आहे थोडीशी, तर ती घालते. माझ्याकडे बनवलीच आहे कोथिंबीर अद्रक लसूण पेस्ट, तर ती घालते, कालच बनवून ठेवली होती. तर छानपैकी हे परतून घेते मसाले, तेलामध्ये शिजवून घेतले आणि त्यानंतर घालायची भाजी आपली धुवून ठेवलेली. तर मिक्स भाजी किती मस्त लागते आणि आपण कधीतरी 12 महिन्यातून एकदाच खायची असते त्यामुळे मस्त आणि बनवायलाच हवं. आता माझा विचार होता बनवायची की नाही एकटी पुरती, पण मी बनवली कारण की सगळ्यांनी खाल्लं तर बरं वाटतं, नाही तर मग एकटीसाठी बनवायला नको वाटतं. पण म्हटलं सण आहे म्हणून बनवायची. तर त्यामध्ये घातली धुतलेली भाजी आता आणि ती छान परतून घेणार आहे. आणि आम्ही नेहमी सगळेजण असतो तेव्हा मी कुकरमध्ये बनवते, पण यावेळेस मी कढईमध्ये बनवली आणि वाफेवरच शिजवून घेणार आहे. तर कुकरमध्ये बनवलं की कसं जे सॉफ्ट असतं ते पटकन शिजतात आणि मग हे दाणे वगैरे कसं ते शिजत नाही, त्यामुळे आपण जास्त शिट्ट्या करतो आणि मग ते दाणे वगैरे शिजतात आणि बाकीचं एकदम जास्त शिजून जातं. त्यामुळे म्हटलं मी कढईमध्येच एकदम वाफेवर आणि एकदम बारीक मंद आचेवर शिजवणार आहे. तर बघूया कशी बनते तर ती. तर छानपैकी मस्त मिक्स भाजी असल्यामुळे छानपैकी रंगीबेरंगी कलर आलेला आहे आपल्या भाजीला, खूप मस्त अशी. तर आता झाकून एकदम बारीक गॅसवर मी, आणि मी मीठ घालायचं विसरलेले, तर मीठ घालूया आपण चवीपुरतं. तर आता मीठ घालून घेते आणि छानपैकी मिक्स करून मग वाफेवर झाकण ठेवून शिजत घालते. तर मीठ घालून मिक्स केलेली आहे भाजी आणि आता झाकण ठेवते आणि बारीक गॅसवर शिजत ठेवते. आणि आता आज बनवायची असते आपल्याला बाजरीची भाकरी, तर पीठ मळायला घेते आणि मी एकच भाकरी बनवणार आहे, मी एकटीच असल्यामुळे. तर मी कालच दळून आणलेलं होतं बाजरीचं पीठ, तर बाजरीची भाकरी आणि मिक्स भाजी. तर पीठ मळून घेते आणि पीठ मळताना कसं एकदम घासून घासून मळायचं आहे, जेणेकरून आपली भाकरी छान गोल गोल येईल आणि कडेने फुटणार नाही. छानपैकी असं दाबून दाबून पीठ घासून मळून घेतलेलं आहे. आणि भाजी पण बघा मी मंद आचेवर शिजवत ठेवलेली आहे. तर माझं पीठ मळून झालं आहे आता. तर भाजी आता दुसऱ्या गॅसवर ठेवते आणि इकडे एक भाकरी बनवून घेते. परत मुलीला घेऊन जायचं आहे डॉक्टरकडे, तिला बरं नाही, तिचं 2-3 दिवसापासून पोट दुखतंय. तर तिचा हा नेहमीचाच प्रॉब्लेम झाला आहे आता छोट्या मुलीचा, आणि खाणं पण होतं चॉकलेट वगैरे. तर भाजी बघूया. तर भाजी आपली ही बघा खाली लागलेली पण नाही आणि मंद आचेवर शिजवल्यावर कसं थोडंसं पाणी पण सुटतं त्याला आणि त्याच वाफेच्या पाण्यामध्ये ती मग शिजते. म्हणून मी कुठल्या पण भाज्या मला ज्या सुक्या बनवायच्या असतात त्या मी वाफेवर शिजवते आणि वाफेवर शिजलेल्या भाज्यांची टेस्टच अलग लागते, भारी. पाणी टाकलं की त्याची टेस्ट थोडी बदलते. तर दुसऱ्या गॅसवर मी आता भाजी ठेवली आहे, तिकडे पण मी मंद आचेवर शिजू देणार आहे. आणि आता इकडे एक भाकरी बनवून घेते. तर ही बघा मला एवढ्या परफेक्ट भाकरी येत नाही तरी पण बनवते, थोडी थोडी शिकली आहे आता. आणि ही बऱ्यापैकी आलेली आहे मला. आणि कालच मी तिळगुळाचे लाडू बनवून घेतलेले. तर लाडू आज यावेळेस पहिल्यांदाच बनवले होते, नेहमी काय आम्ही विकतच आणतो. तर यावेळेस मी पहिल्यांदा बनवलेले तिळगुळाचे लाडू. तर झाले आहेत, चांगलेच झाले आहेत, तर दाखवते नंतर. तर माझी भाकरी बनवून झालेली आहे आणि त्यावर लावते आता मी तीळ, सफेद तीळ. आज तिळाला मान असतो, तर आज तीळ लावून घेतले आणि भाजीमध्ये पण घालणार आहे जराशे तीळ. मी ॲक्च्युली काय घालणार होते, तीळ आणि शेंगदाण्याचं कूट घालणार होते, तिळाचा आणि शेंगदाण्याचा, पण मग नको बोलली, थोडंसं शेंगदाणे कुटूनच घातले त्यामुळे घालणार आहे त्यामध्ये. आणि थोडंसं मग पाणी घातलं मी भाजीमध्ये. घेवड्याचे दाणे वगैरे ते शिजले नव्हते त्यामुळे थोडंसंच पाणी घातलं एकदम. तर भाकरी तवा पण आपला छानपैकी तापलेला आहे. आता मी भाकरी घालते तव्यावर. तीळ लावलेली बाजू मी खाली केली आहे आणि वरून पाणी लावून घेतलं. आणि तवा एकदम छान तापलेला असला की आपली भाकरी एकदम चांगली होते. तर भाकरी बनवताना तवा आधी कडकडीत असं तापवून घ्यायचा आहे. आणि हा आमचा बिळाचा तवा आहे, आमच्याकडे असाच तवा असतो भाकरीसाठी. तर आता आपण परतून घेऊया भाकरी.
ही बघा मी भाकरी परतली आणि मला वाटलेलं तीळ निघतील, पण तीळ निघाले नाही, चिपकले आहेत छानपैकी. तर भाजी पण रेडी झालेली आहे, आता बऱ्यापैकी शिजलेली आहे. तर मी थोडासा शेंगदाण्याचा कूट घातला आहे, थोडासाच, जास्त पण बनवायची नाही भाजी, त्यामुळे थोडंसं. आणि थोडं वरून सफेद तीळ घातलेत आणि मिक्स करून घेतले. आणि मस्तपैकी मिश्र रंगाची कलरफुल भाजी छान दिसते. आणि त्यामध्ये घालणार आहे आता थोडीशी कोथिंबीर कापून. तर भाकरी आपली झाली आहे. दुसऱ्या बाजूने पण छान शिजलेली आहे. आता तिला जरा फुगते का बघते, माझ्या भाकरी फुगत नाही कधी, तर बघूया फुगते का. आणि एकच बनवली मोठी, नाहीतर नेहमी छोट्या छोट्या बनवते. बाबू पण राहत नाही, तिला पण सारखी किरकिर करते, तिचा पोट दुखतंय, तर म्हणून झटपट अशी बनवली. आणि आमचं काय ते सुगड वगैरे पूजायचं नसतं, आमच्यामध्ये नाही आहे पूजायचं वगैरे. तर काही काही गोष्टी आहेत ज्या म्हणजे प्रांतानुसार बदलतात. तर आमच्या गावाकडे म्हणजे कोकणामध्ये आमच्या घरी माझी सासू पण पूजत नाही, तर आम्ही पण पूजत नाही, म्हणून नॉर्मलशीच आपली देवपूजा करून घेतली आणि भाजी भाकरी बनवली. तर भाजी चांगली शिजली, आता त्यामध्ये घालते थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीरने कसं भाजीला टेस्ट पण भारी लागते आणि दिसायला पण चांगली दिसते भाजी. तर आता गॅस बंद करून घेते आणि झाकण ठेवते, झाकण जरा उकळच ठेवते. तर ही बघा माझी भाजी भाकरी तयार झालेली आहे छानपैकी. तर आता जेवून घेते. भात बनवला आहे जरासा, तर पटापट मला जायचं आहे नंतर बाहेर. तर हे बघा मी काल बनवले होते शेंगदाण्याचे लाडू. तर मी पहिल्यांदा बनवले होते. तर शेंगदाणे कसे मी बारीक करणार होते मिक्सरमध्ये, पण ते जास्त म्हणलं मिक्सरमध्ये केले तर बारीक होतील, तर मी हातानेच कुटून घेतलेले, पण साईज जरा मोठा झालेला, पण लाडू चांगले झालेले आहेत पहिल्या मानाने. तर आता मी माझी भाजी भाकरी मस्तपैकी एन्जॉय करते. आणि बाबूचं बघा माझा चेहरा पूर्ण डल झालेला आहे. तर आता मी तिला डॉक्टरकडे घेऊन जाते, भाजी भाकरी खाते, थोडा वेळ झोपवते आणि डॉक्टरकडे नेते. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.